नमस्कार, मी Nirmala Apte. Cooking journey with Nirmala या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण करणार आहोत भोगीची भाजी. ही संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीच्या दिवशी करतात. याला लेकुरवाळी भाजी पण म्हणतात. ही सर्व भाज्यांची मिश्र अशी भाजी असते. आपण आता त्याचं साहित्य बघूया. या आहेत वांग्याच्या फोडी, पाण्यात ठेवल्या आहेत. या आहेत बटाट्याच्या फोडी, त्या पण पाण्यात ठेवल्या आहेत. हे आहेत मटार, हे टमॅटो, हे हा आहे ओला हरभरा, या आहेत वालपापडीच्या शेंगा, या आहेत शेवग्याच्या शेंगा, हे आहे गाजर आणि ही आहेत बोरं. आता याशिवाय आपल्याला लागणार आहे कढीपत्ता, कोथिंबीर, तीळ, शेंगदाणे आणि खोबरं. आता आपण कढईमध्ये शेंगदाणे भाजून घेणार आहोत. शेंगदाणे भाजून झाले, आता आपण तीळ भाजून घेऊया. तर तीळ झाले, आता आपण खोबरं भाजून घेऊया. आता आपण हे भाजलेलं शेंगदाणे, खोबरं आणि तीळ सगळं मिक्सरमध्ये घालून बारीक पेस्ट करून घेणार आहोत. आता आपण ह्याचं कूट करून घेऊया आणि कूट झाल्यावर मग ह्यातला अर्धा टमॅटो ह्याच्यात घा घालून परत ते वाटून घेऊया. आता या कुटामध्ये आपण थोडासा टमॅटो घालून घेऊया आणि थोडी कोथिंबीर पण घालून घेऊया आणि हे आता परत वाटून घेऊया. तर ही आपली पेस्ट चांगली झाली आहे, थोडंसं पाणी घालून घेऊया. आता आपण फोडणी करणार आहोत. आता आपण फोडणीसाठी कढईमध्ये तेल घालूया.
आता ह्याच्यामध्ये मोहरी, मोहरी तडतडली की जिरं घालणार, त्याच्यानंतर कढीपत्ता घालायचा आहे. आता मोहरी तडतडली, आता आपण जिरं घातलं आणि आता कढीपत्ता घालणार आहोत. आणि आता ह्याच्यात आपण थोडी हळद घालूया आणि ही जी वाटलेली पेस्ट आहे ती आता आपण ह्याच्यात घालणार, घालून परतणार आहे. आता तेल सुटेपर्यंत चांगली खमंग भाजायची, परतायची. या मिक्सरच्या भांड्यात पण थोडंसं पाणी घालून आपण ते घालूया वाटण. तसंच आता आपण लाल तिखट, नंतर हा गोडा मसाला आणि थोडं मीठ घालून आता हे चांगलं परतून घेऊया. आणि व्यवस्थित परतल्यानंतर मग आपण त्याच्यात सगळ्या भाज्या घालणार आहोत. हे आता आपला मसाला चांगला परतून झालाय, हे तेल सुटलंय, त्यामुळे आता आपण या भाज्या एक एक करून घालून घेऊया. पहिल्यांदा आपण या फळभाज्या घालणार आहोत. म्हणजे पहिल्यांदा आता बटाटा घातला, शेंगा घालूया, त्याच्यानंतर गाजरं, आता हे शेवग्याच्या शेंगा घालूया. आता थोडंसं पाणी घालूया. आता ह्याच्यात वांगं, नंतर हे हरभरे, नंतर वाटाणे, आणि ही बोरं घालूया. आता थोडंसं याच्यावर आपण झाकण ठेवूया, थोडंसं पाणी घालून. आता एक दहा मिनटं आपण झाकण ठेवूया, म्हणजे त्या सगळ्या भाज्या चांगल्या शिजतील. तर भाजी आपली शिजती आहे, रटरट चांगली शिजायला लागली आहे, अर्धवट शिजून झाली आहे. आता आपण ह्याच्यात गूळ घालूया. ही आता आपली भाजी सगळी छान शिजली आहे. तुम्ही ह्याला पाहिजे तेवढा तुमच्या आवडीप्रमाणे रस ठेवू शकता. आता आपण ही वाढण्यासाठी बाउलमध्ये काढून घेऊया. ही आता आपली भोगीची भाजी तयार झाली आहे. तुम्ही नक्की करून बघा यावर्षीच्या भोगीला. आणि तुम्हाला आवडली तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.